अबे बाईकडे त्या घरी पाहावं तर जिकडे पाहावं तिकडे नवीनच नवीन. अबे बाईच्या घरचा पडदाही नवीन, अबे बाईच्या घरच्या खुर्च्याही नवीन, अबे नवीनच नवीन. पण मी म्हणतो हे बेलाबाई त्या महाभयंकर मरते कशी? या फुकटवर फुकटामध्ये मरण नाही. एवढा गोरा करकरीत फुसफुसीत मुसमुसीत लुसलुसीत हा फुकट आहे. नाही फुकट या बेलाले तू सुद्धा फुकट मध्ये पटव. अबे पटली तर टेक, नाही तर सीधा रामटेक. केलं तर केलं, नाही तर तेल लावत गेलं. आपल्याला का हो तिले मनाचा प्रयत्न माझा पहिला, नकार मला देऊ नकोस. अगं पवित्र आहे प्रेम माझा, अर्थ वेगळा लावू नकोस, अर्थ वेगळा लावू नकोस. या. बेला बेला अण्णा तुझा ठेला.
कोण आहे?
कोण आहे म्हणजे माणूस? काय करता गो?
थांबा जरा, मी कामात आहे.
कामात आहेस तर ये ना बाहेर, प्रत्येकालाच काम राहते का बिनकामाची आहेस? ओ बेला,
कोण आहे? एवढी चल. कोण तू हा? आणि इथं कशाला आला? आणि काय पाहिजे तुला? आ, कुठून आलास तू? आणि अचानक असा एकटी बाई पाहून घरामध्ये कसं का शिरला?
म्हणजे घुसावसाठी का पैसे लागतात? बाप रे बाई, दमा दमाना घे, हळूहळू घे. प्रत्येक स्टॉपवर गाडी थांबली पाहिजे, हात दाखवा, गाडी थांबवा, प्रत्येक गाडीवर बसला पाहिजे. याचा तर थोडासा विचार कर बा. कोण आला, कुठून आला, कसा आला, अमक्या कसा, घुसल्या कसा. बाप रे, तुले माझा दमादमाने परिचय देतो. इकडे ये. कुठून आलो, कसं आलो, कुठे होतो आणि इथे कशासाठी आलो, पुरी तुला इतिहास सांगतो. बाय मी मूळचा शिरपूरचा हो बाई. शिरपूर, ह्या शिरपूर वरून बसलो बाई.
मग इथं कशाला आला?
तर सांगतो ना बाई, दमादमाना सांगतो ना, थांब ना, इथे कशाला आला पुरा सांगतो तुले पुरा. मूळचा मी शिरपूरचा हो बाई. शिरपूर वरून ट्रेन पकडलो बाई, सीधा कानपूर मध्ये आलो. कानपूर मध्ये ट्रेन मध्ये पुन्हा बसलो, नागपूर मध्ये आलो बाई. नागपूर वरून ट्रेन मध्ये बसलो, तोंडपूर मध्ये आलो. तोंडपूर वरून बसलो बाई, सीधा गच्चीपूर मध्ये आलो. गच्चीपूर वरून बसलो बाई, सीधा छत्तीसगड मध्ये आलो. छत्तीसगड मध्ये आल्यावर थोडसा बरा नाही वाटला बाई. ट्रेनच्या खाली उतरलं, इकडे पाहतो तर भुरीची आहे, तिकडे पाहतो तर कारीची आहे. कारीले पेऊ का भुरीले पेऊ, मनामध्ये शंका कुशंका निर्माण झाला बाई. म्हणलं पहिले कारीचा आस्वाद घेऊन पाहावा, बरी नाही वाटली.
हुरीकर गेलो, मन सोक्त आनंद घेतलो. मग पुन्हा छत्तीसगड वरून बाई ट्रेन मध्ये बसलो, हे बोंबापुरीला आलो बाई. बोंबापुरीवरून ट्रेन मधून मामाच्या गावी जंगलात जंगलातून आलो बाई. तुझी पावासाठी लावणी. असा दमादमान सांगा लागते, कोण कुठून कसं आले घुसल्या.
आता लावणी पाहायसाठी आला.
हा
लावणी काय फुकट दाखवते का मी?
हा बाई, फुकट मध्ये चौकट दाखवा लागते. पैसा पैसा करती है क्यों पैसे पे तू मरती है. हा? दाखवतेस का नाही? लवकर दाखव, तोपर्यंत मी शृंगार करून येतो आपल्याला पाय. हा
शृंगार? हो हो जा, चांगल्याने शृंगार करा. जा जा, तुझ्या बापाचाच माल आहे.
ओ बाई, बापाचा माललोस तू, माझा मालोस कच्चा बदाम न मी तुझा पिकला बदाम.
पण तू तुझं नाव नाही सांगितलं.
भाई नाम में क्या रखा है जानी, हम दूध में डालते ज्यादा पानी. फुकट काम करतो चौकट.
असं
हा ये मग लवकर पाय भरा, सोप्पा काम फुकटामध्ये झाला पाहिजे.
हो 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 नक्की, बिलकुल काळजीच करू नकोस. फुक्कट आता तुझं काम कसं करते चोकट ही बेला तू बघतच राहा. आला मोठा म्हणे माझा माल आहे. आले हा?
अरे ये ना. बेला बाई, मारतेस तर मारतेस, जागा पाहून तर मारत जावं. तू आज मला पोचवलीस, पण एक दिवस नाही तुला फुकटामध्ये पोचवी ना तर नाव नाही सांगीन.
काय म्हणाला? पळाला. अरे पडून पडून पडशील कुठं? हा? एक दिवस तर लागशीलच ना माझ्या हाती. याला काय वाटलं बाई म्हणजे काय पैसे छापाची मशीन वाटली की काय? अरे बेला आहे मी बेला, अशीच फुकट सोडणार नाही तुला. ये पुन्हा दाखवते तुला.